महादेव जानकर यांनी CABINET मंत्रिपदाची शपथ घेतली. त्यानंतर त्यांच्याशी बातचीत केली आमचे रिपोर्टर सोनाली शिंदेने.
आपल्यासोबत रासपचे महादेव जानकर आहेत. आज CABINET मंत्रिपद त्यांना मिळालेलं आहे. सर, काय भावना आहेत? इतके वर्ष लढा सुरू होता, आधी चळवळीसाठी लढा होता, पक्षासाठी, नंतर मंत्रिपदासाठी, आज आपल्याला CABINET पद मिळाले, काय भावना आहेत मनात?
हे राष्ट्रीय समाज पक्षाच्या कार्यकर्त्यांचं यश आहे, भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाचं यश आहे. भारतीय जनता पार्टीचं MODI साहेब, अमित शहा, DEVENDRAFADNVIS साहेब आणि रावसाहेब दानवे पाटील आणि पंकजा मुंडे या सर्वच लोकांनी, भाजपाची कोर टीम आहे, चंद्रकांत दादा असतील, मुनगंटीवार साहेब असतील, आमचे विनोद तावडेजी असतील, या सर्वांचं ह्यात फुल नाही फुलाची पाकळी हे आहे. आदरणीय उद्धव साहेब ठाकरे साहेब असतील, या सर्व लोकांनी आम्ही एकत्र येऊन राजू शेट्टी, रामदासजी आठवले, सर्व मंडळींनी एकत्र येऊन ह्यो जो कारभार आम्ही करण्याचा प्रयत्न करतो, जनतेला जी अपेक्षा होती तो देण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि पारदर्शक कारभार करून स्वच्छ आणि प्रशासन देण्याची भूमिका आम्ही अदा करू.
आपण शपथ घेताना आज मुंडे साहेबांचं नाव घेऊन शपथ घेतलेली आहे, काय भावना आहे? यावेळेला मुंडे साहेबांची काय आठवण मनात?
मुंडे साहेबांनी एकतीस मे दोन हजार पंधराला तीन तारखेला ते गेले आणि एकतीस मेला अहिल्याबाई होळकरांच्या जयंतीनिमित्त चौंडीला आले. त्यावेळेस त्यांनी मला एक तोफा दिला की म्हणले माझ्याकडे पैसा वगैरे काही नाही, जो प्रॉपर्टी आहे ती मी पंकजा मुंडेला देईन, पण माझा राजकीय वारसा मानसपुत्र म्हणून मी तुला आज डिक्लेअर करतोय. म्हणून त्यांचं मी माझ्या आईचं वडिलाचं नाव घेतलं, तद्वतच मुंडे साहेबांचं नाव घेतलं. जिस बाप का बेटा लायक होता है उस बाप की इज्जत होती है, इसीलिए जिसको मैं बाप मानता हूँ उसका नाम लेना मेरा जिम्मेदारी ठरती है.
बापाचं नाव घेऊन शपथ घेतल्याचं तुम्ही म्हणताय. सर, ज्या मुद्द्यासाठी तुम्ही लढताय तो म्हणजे धनगर आरक्षण. आता पद मिळालंय, धनगर आरक्षणासाठी काय करणार? दोन हजार एकोणीस पर्यंत आरक्षण आणणार का, प्रयत्न करणार का?
मी एवढं सांगू इच्छितो की राष्ट्रीय समाज पक्ष ही सर्व समाजाची पार्टी आहे. त्यात आदिवासी आले, त्यात ओबीसी आले, उच्चवर्णीय आले, सर्व आले. धनगरांना मी एवढं अपील करेन की थोडं धीर धरला पाहिजे आणि आरक्षणाबरोबर आपलं बाकीच्या सेक्टरमध्ये आपण प्रगती करण्याचा प्रयत्न केला, चाहे I S रहे, इंडस्ट्री रहे, या सेक्टरमध्ये भी हमारे आपल्या लोकांनी गेलं पाहिजे. आणि मी एवढं सांगू इच्छितो की आदिवासीच्या आरक्षणाला धक्का न जाता आदरणीय MODI साहेब आणि आदरणीय DEVENDRAFADNVIS साहेब यांच्याकडून ह्या समाजाचं आरक्षण घेण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहण्याचा प्रयत्न करू.
मुंबईहून व्हिडिओ जर्नलिस्ट राजेश शेगावकरसह सोनाली शिंदे, महाराष्ट्र.